उदगीर तालुक्यातील अवलकोंडा येथे ग्रामपंचायतीने बसविलेल्या सिमेंट बेंच खाली सापडून चिमुकल्याचा मृत्यू, तर 5 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी, प्रकृती चिंताजनक. लातूरच्या उदगीर तालुक्यातील अवलकोंडा ग्रामपंचायतकडून 15व्या वित्त आयोगातून बसवण्यात आलेल्या सिमेंट बेंच खाली 22 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घरासमोरील असलेल्या बेंचजवळ खेळत असताना अंगावर बेंच पडल्याने मोहम्मद युसुफ पठाण वय 2 वर्ष हा चिमुकला मयत झालाय, तर त्याची बहीण हे यात युसुफ पठाण वय 5 वर्ष गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. उपचारासाठी तिला लातूरच्या रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. अमरकोंडा ग्रामपंचायतकडून 15व्या वित्त आयोगातून गावामध्ये सिमेंट बेंच बसवण्यात आले आहेत. मात्र या बेंचला कोणताही सपोर्ट न देता किंवा बेंचला नट बोल्ट न लावल्याने आपल्या मुलाच्या अंगावर पडून त्याचा मृत्यू झाला, असा आरोप नातेवाईकांनी ग्रामपंचायतीवर केला आहे. या अगोदर सुद्धा याच सिमेंट बेंचमुळे गावातील एका व्यक्तीच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याची घटना घडली होती. मात्र ग्रामपंचायत याकडे लक्ष देण्यास सुद्धा तयार नाही.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.